khamgaon तालुका दुष्काळग्रस्त घोषित करा व शेतकऱ्यांना हेक्टरी मदत व पीक विमा देण्यात यावा, सक्तीची वसुली थांबवा या मागणीसाठी बोरी अडगाव येथील श्याम कीर्तने, वासुदेव बहुरूपी, किशोर तायडे, विठ्ठल ठाकरे, गजानन नाईक, विठ्ठल घोंगे, मुरलीधर ठाकरे या शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. निवेदनामध्ये नमूद केलेले आहे की यावर्षी आसमानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. 21 दिवसांच्या पडलेल्या पावसाच्या खंडामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ आलेली आहे. तरी khamgaon तालुका हा फक्त दुष्काळ सदृश परिस्थिती आहे असा नोंदविला गेला, परंतु तालुक्यातील शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या अनुषंगाने आपण सरकार मायबाप म्हणून आमच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे आहे. गेल्या वर्षी 47 पैसे आणेवारी येऊनही khamgaon तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केलेला नाही. गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळे शेतकरी देशोधडीला लागलेला आहे व पुन्हा यावर्षी आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे आधार राहिलेला नाही. वारंवार मागणी करूनही khamgaon तालुका हा दुष्काळ सदृश परिस्थितीत नोंदविला, परंतु दुष्काळग्रस्त नोंदविला गेलेला नाही.
आम्ही बोईळगाव ग्रामस्थ शेतकरी 27 डिसेंबरपासून उपोषणाला बसलेले आहे. यंदा 21 दिवसाच्या पावसाच्या खंडामुळे सोयाबीनला व कपाशीला झडत्या लागल्या नाहीत. त्याचप्रमाणे बाजारभाव पण नाहीत. त्याकरता khamgaon तालुका दुष्काळग्रस्त घोषित करावा ही आमची मागणी आहे.
यावर्षी दुष्काळ पडल्यामुळे मदत वंचित आहे. सोयाबीन पीक हातचं गेलं, कापूस सडला, काही झडती नाही कापसाला. कर्ज माफ पाहिजे, सरसकट सातबारा कोरा.
ही khamgaon तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शोकांतिकेची बाब आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांवर येलो मोझॅक नावाच्या रोगाने सोयाबीन पिकावर आक्रमण केले व नष्ट केले. सोयाबीन पीक विमा मिळणे गरजेचे आहे. तसेच khamgaon तालुका दुष्काळग्रस्त घोषित करणे गरजेचे आहे. कपाशीवर आलेल्या गुलाबी बोंडअळीमुळे कपाशी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतमाल पिकाला योग्य तो भावही मिळत नसल्याने शेतकऱ्यांना आत्महत्येचा विचार पाठ सोडत नाही. आता आमच्यावर बँकेचा थकीत कर्ज आहे व बँका सक्तीची वसुली करीत आहे, अशा विविध मागण्या घेऊन शेतकऱ्यांनी बोरी अडगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केलेले आहे. Mohammad Farooq, Vidarbha news, Khamgaon.